Thane Vartamanमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या मागे असलेल्या महाराष्ट्र नगर या म्हाडा वसाहतीमधील इमारत क्रमांक चार आणि पाच आज सकाळच्या सुमारास कोसळल्या. सुदैवाने ठाणे महानगरपालिकेने गेल्या काही दिवसांपूर्वीच या इमारती रिकाम्या केल्या असल्या कारणाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. आज सकाळपासूनच या परिसरामध्ये पाऊस सुरू होता. हा इमारती कोसळल्यानंतर या ठिकाणी राहत असलेल्या इतर रहिवाशांना देखील ठाणे महानगरपालिकेने आपापली घरं रिकामी करण्यास सांगितले आहे. एकंदर अठरा इमारती या ठिकाणी होत्या, त्यापैकी इमारत क्रमांक चार आणि पाच आज सकाळच्या सुमारास कोसळल्या. त्यानंतर या ठिकाणी राहत असलेले जागेचे आठ मालक आणि सात भाडेकरू यांना देखील आपापली घरं रिकामी करण्याचे आदेश ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने देण्यात आले आहेत. आज सकाळी या इमारती कोसळल्यानंतर ताबडतोब ठाणे महानगरपालिकेने या ठिकाणी बचाव कार्य सुरू केलं होतं. गुजरातकडून ठाण्याकडे जाणाऱ्या एका मल्टी एक्सल ट्रकचा टायर अचानक फुटल्याने झालेल्या अपघातामध्ये एका ट्रक ड्रायव्हरचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. कासारवडवली येथील वेदांत इस्पितळासमोर आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. ट्रकचा टायर फुटल्यानंतर ट्रक चालकाचा गाडीवरचा ताबा सुटला. त्यानंतर मागून येणाऱ्या एका ट्रकची धडक या ट्रकला बसली. ही धडक इतकी जबरदस्त होती की धडक दिलेल्या ट्रकचा पुढच्या भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला. या घटनेमध्ये एका ट्रक ड्रायव्हरला आपले प्राण गमवावे लागले असून एका वॅगनार गाडीचं देखील या घटनेमध्ये नुकसान झालं आहे. शिवसेनेच्या नियोजनशून्य कारभारामुळे ठाणेकर नागरिक भरडला जात असल्याची जहरी टीका राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री अजितदादा पवार यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी एका मेळाव्याचं आयोजन काल करण्यात आलं होतं. यावेळेस अजितदादा बोलत होते. या मेळाव्याला प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे, माजी पालकमंत्री श्री गणेश नाईक, माजी खासदार श्री संजीव नाईक, आमदार श्री निरंजन डावखरे, आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
गेल्या पंचवीस वर्षांपासून ठाणे शहरामध्ये शिवसेनेची एक हाती सत्ता आहे. मात्र पंचवीस वर्षांच्या कालावधीमध्ये देखील शिवसेना नियोजनबद्ध विकास करू शकला नाही. त्यामुळेच पावसाळ्यामध्ये रस्त्यावर खड्डे पडतात, पाणीचा प्रश्न असतो, अशी टीका यावेळी श्री अजितदादा पवार यांनी केली. शहरातील अवघ्या काही वर्षांपूर्वी बांधण्यात आलेलं काशीनाथ घाणेकर नाट्यगृह दोन वर्ष बंद पडूच कसं शकतं, असा सवाल देखील यावेळी श्री अजितदादा पवार यांनी केला. हे गडकरी रंगायतनसारखी वास्तू देखील धड सांभाळता येत नाही. त्याचप्रमाणे शाही धरण न होणं हे देखील शिवसेनेचंच अपयश असल्याचं यावेळेस अजितदादा पवार यांनी म्हटलं. मेट्रोचं काम सध्या संथ गतीने सुरू आहे. शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. परिवहन सेवा सक्षमपणे सुरू नाही. सहा महिने होऊनही ठाणे महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती अस्तित्वात आलेली नाही. पंचवीस वर्ष सत्तेवर असून देखील कारभार नियोजन शून्य आहे. त्यामुळे ठाणेकर नागरिक भरडला जात असल्याची टीका देखील यावेळेस अजितदादा पवार यांनी केली.
गडकरी रंगायतन आणि काशीनाथ घाणेकर नाट्यगृह हे बंद पडलेलं आहे, ते चालू अजून होईना, ते प्रश्न त्यांना त्या ठिकाणी सोडवता येईना. शहरातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न म्हणून शाही धरणाच्या बांधकामाच्या बद्दल पण पुढं अजून कुठलीही कारवाई त्या ठिकाणी झालेली नाहीये. अशा पद्धतीने मेट्रो पण मेट्रोच्या बद्दल ज्या गतीनं सगळ्या गोष्टी पावलं उचलायला पाहिजेत ती उचलली जात नाहीयेत. घनकचरा व्यवस्थापन सहाशे मेट्रिक टन कचरा दिवा इथं डंप केला जातो, तिथं कुठली प्रक्रिया त्या ठिकाणी केली जात नाहीये. आज रस्त्यांची चाळण झालेलं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. त्याच्यामध्ये परिवहनची सेवा सक्षमपणे ह्या शहरामध्ये चालले चालत नाहीये. हे निवडून आलेत तरी देखील अजूनही स्थायी समिती अस्तित्वात आलेली नाहीये. अशा पद्धतीनं इथला हा सगळा कारभार चाललेला आहे. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की पंचवीस वर्ष ह्या लोकांच्या हातामध्ये सूत्र राहून देखील आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य माझा ठाणेकर ह्याच्यामध्ये भरडला जातोय.
सध्या राज्यामध्ये देखील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये लाथाळा सुरू आहेत. अनेकदा असं वाटतं की युती तुटली तुटली तुटली, परंतु पंधरा वर्षांनंतर सत्तेसाठी एकत्र आलेले हे दोन पक्ष आहेत. हे दोनही पक्ष सत्तेतून बाहेर पडणार नाही अशी भविष्यवाणी देखील त्यांनी केली.
अजिबात ही दोघं एकमेकाला सोडणार नाही. यांची पंचवीस तुम्ही इतकं डोक्यातनच का हे काय काय गोष्टी आहेत तर एकमेकाच्या संदर्भामध्ये तुझ्या विना कर्मेना वगैरे अशा पद्धतीनं हे सगळं आहे. हे नुसतं लोकांना दाखवल्याकरता आहे. पंधरा वर्षांनी सत्तेमध्ये आले, ती सत्तेतनं कुठं तुम्ही रोज बघा, सत्तेत आल्यापासून गेल्या पावणे तीन वर्षात कितीदा दम दिलेत एकमेकांना. कोण जबड्यात हात घालायला लागलं, कोण दात मोजायला लागलं, कोण काय करायला लागलं, काय झालं का? सगळ्यांना वाटलं की आता महानगरपालिकेच्या निवडणुका आता तुटलं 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 तुटलं, कशाचं तुटलं? ते अजिबात तुटणार नाही, ते ताणलं जाईल पण ते तुटणार नाही.
आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून पक्षाची बांधणी सुरू झाली आहे, त्यासाठीच आता पक्ष बांधणी अधिकाधिक मजबूतपणे केली जाईल असं देखील यावेळेस अजितदादा पवार यांनी सांगितलं. पंधरा वर्षांच्या सत्तेच्या कालावधीमध्ये पक्ष बांधणीकडे दुर्लक्ष झालं अशी कबुली देखील यावेळेस अजितदादा पवार यांनी दिली.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती देई आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
बस बस, रोक दो. कितने हुए भाई साहब?
सर पचपन रुपये।
पचपन रुपये. हाँ, ये लीजिए.
सर छुट्टे नहीं हैं।
छुट्टे तो मेरे पास भी नहीं है.
तो एक काम कीजिए सर, यू पी आई के किसी भी एप्लीकेशन से आप पे कर दीजिए। मेरा वर्चुअल I D पीछे लिखा हुआ है।
अच्छा, ओके ओके.
हम यू पी आई को सपोर्ट करते हैं।
मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
बॅरॉन मेन्स स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के ऑफ.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men's studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, partywear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men's studio.
Thane महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेत्यांच्या कार्यालयाचा उद्घाटन समारंभ काल राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळेस प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे, त्याचप्रमाणे माजी पालकमंत्री श्री गणेश नाईक हे देखील उपस्थित होते. या पक्षासाठी विरोधी पक्षांना चांगलेच एकजूट दाखवावी लागली होती. यावेळेस ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर विरोधी पक्षांना ठाणे महानगरपालिकेच्या तळमजल्यावरील अडगळीचं कार्यालय देण्यात आलं होतं. मात्र हे कार्यालय आपण स्वीकारणार नाही अशी भूमिका विरोधी पक्षनेते श्री milind patil यांनी घेतली होती. त्यानंतर आता शिक्षण मंडळाचं कार्यालय ज्या ठिकाणी अस्तित्वात होतं त्या ठिकाणी आता ठाणे महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेत्यांचं कार्यालय थाटण्यात आलं आहे. अतिशय सुसज्जपणे हे नवीन कार्यालय तयार करण्यात आलं आहे. समस्त हिंदू बांधवांचं अत्यंत पवित्र तीर्थस्थळ असलेल्या अमरनाथ यात्रेवर गेल्या काही दिवसांपूर्वी अतिरेक्यांकडून निर्घृण अशा प्रकारचा हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये नऊ भाविक मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये या हल्ल्याच्या विरोधात संतापाची लाट उसळली होती. ठाणे शहरामध्ये देखील या हल्ल्याच्या विरोधामध्ये पडसाद उमटत आहेत. काल भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या पुढाकाराने एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस या भ्याड हल्ल्याचा निषेध या मोर्चाद्वारे करण्यात आला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री rajesh madhavi, नगरसेविका सौ mrunal pendase, नगरसेविका सौ pratibha madhavai, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री अर्पित माथुर यांच्यासह अनेक भाजपचे कार्यकर्ते या निदर्शनांमध्ये सहभागी झाले होते.
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना? मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
गेल्या काही दिवसांपासून नौपाडा परिसराला प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आहे. नौपाडा परिसर हा भौगोलिकदृष्ट्या ठाणे स्थानकाच्या जवळ आहे, त्यामुळे या ठिकाणी स- संपूर्ण शहरातील नागरिक येतात आणि आपापल्या गाड्या रस्त्याच्या दुतर्फा पार्किंग करत असतात. गोखले रस्ता, राममारुती रस्ता, बाजीप्रभू देशपांडे रस्ता, संभाजीपथ या सगळ्याच रस्त्यांवर दुतर्फा पार्किंग होते आहे. त्यामुळे साहजिकच रस्त्यांची रुंदी कमी होते आहे आणि याचं पर्यवसन हे अनेक ठिकाणी अपघातांमध्ये होत आहे. त्याचप्रमाणे या भागामध्ये अनेक ठिकाणी लग्नांचे हॉल आहेत, शाळा आहेत, अनेक बँका देखील याच परिसरामध्ये आहे. त्यामुळे साहजिकच वाहतूक कोंडीमध्ये अधिकच भर पडते आहे. त्यामुळे या ठिकाणच्या वाहतूक नियोजनाबाबत लवकरात लवकर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख आणि परिवहन सदस्य श्री prakash payare यांनी वाहतूक विभागाकडे केली आहे. आज या संदर्भातलं एक निवेदन वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळेस माजी नगरसेवक श्री भास्कर पाटील हे देखील उपस्थित होते.
एम जी रोड असेल, Mahatma Gandhi road, Bajiprabhu Deshpande road, Sambhaji Path, Rammaruti road किंवा एम एस शाहीच्या इथला रोड किंवा गोखले रोड, इथे तुम्ही बघा तर दुर्फता कायमची असंख्य वाहनं ही पार्किंग केली असतात. त्यामुळे वाहतूक कोंडीला कायमस्वरूपी आपल्याला इथे तोंड द्यावं लागतं. नौपाडा विभागामध्ये आजच्या तारखेला आठ ते दहा शाळा आहेत. ह्या ह्या सगळ्यांची कोंडी ही नौपाडा विभाग होते. त्यामुळे आपल्या नौपाडा विभागासाठी खास आर टी ओने एक योजना आखली पाहिजे किंवा एक साईडला पार्किंग, दुर्फता पार्किंग न होता एक साईडला पार्किंग केलं पाहिजे. आणि हे करण्याकरता आम्ही माननीय पालवी साहेबांना भेटायला गेलो होतो. त्यांना आम्ही सांगितलं आमच्या समस्या आहेत आणि जर ह्या समस्येवरती गेल्या पंधरा दिवसात जर त्यांनी उपाययोजना नाही केली तर आम्हाला शिवसेनेच्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल, एवढंच आम्ही त्यांना निवेदन केलं.
ठाणे शहरातील आनंद विश्वगुरुकुल ही संस्था प्रयोगशील संस्था म्हणून चांगलीच नावारूपाला आलेली आहे. संस्थेचं काम करत असताना विद्यार्थ्यांचा सहभाग हा या संस्थेमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो आणि त्यामुळेच संस्थेच्या प्रत्येक कार्यामध्ये विद्यार्थ्यांच्या समित्या नेमल्या जातात. वर्षभर जे कार्यक्रम होतात या सगळ्या कार्यक्रमांसाठी विविध प्रकारच्या समित्या नेमल्या जातात. या समित्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्याच माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जावेत ही संकल्पना या पाठीमागची असते. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण निर्माण होतात आणि महाविद्यालयाचं काम देखील अतिशय सुकर पद्धतीने होत असतं. आनंद विश्वगुरुकुलमध्ये नेमण्यात आलेल्या विविध समित्यांचा उद्घाटन समारंभ काल ख्यातनाम कवी श्री प्रवीण दवणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस प्रवीण दवणे यांच्या एका विशेष व्याख्यानाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला संस्थेचे सचिव प्राध्यापक प्रदीप ढवळ, त्याचप्रमाणे प्राचार्य हर्षला लिखिते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज ज्या समित्यांची उद्घाटनं झाली, कितीतरी नावं वाचली, ही सगळी उद्घाटनं वाचल्यानंतर ती झाली तर खरी, पण नुसतं उद्घाटन होऊन चालत नाही. रोप जेव्हा लावतो आणि पाणी घालतो तेव्हा छायाचित्रात एक फोटो येतो आणि चार पाच दिवसांनी तो वृत्तपत्रात येतो. पण रोप जेव्हा जमिनीत लावतो तेव्हाच छायाचित्र महत्वाचं असेल, पण त्या रोपाचं जेव्हा डेरेदार वृक्षात रूपांतर होतं आणि त्या वृक्षाखाली थकलेला वाटसरू जेव्हा बसतो तेव्हा खरं तर त्या उद्घाटनाचं चांगल्या अर्थाने उद्यापन झालेलं असतं.
विविध समित्यांचं उद्घाटन करत असतानाच दवणे सरांना आपण इथे प्रमुख पाहुणं बोलवावं. जसं दवणे सरांनी सांगितलं की नुसतं उद्घाटन न होता याच्या मागचा प्रयोग काय, या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यामागे कुठेतरी विद्यार्थी घडावा घडवावा यासाठी असणारे हे प्रयोग, आणि त्यासाठी एक योग्य मार्गदर्शक जर मिळाला तर मला असं वाटतं एक दिशाही मिळू शकते.
ही ठाण्याची संस्था शैक्षणिक संस्था तर आहेच, पण त्याबरोबर एक मनाची मशागत करणारी संस्था आहे. आणि अशा संस्थेमध्ये आज माझे जिवलग मित्र प्राध्यापक प्रदीप ढवळ, आमच्या विद्यार्थिनी हर्षला मॅडम लिखित आहे, हे सगळ्यांनी बोलावलं आणि मला एक चांगला समुदाय आज श्रोत्यांनी अनुभवलं की मी जे बोललो, दाद दिली, शेवटी मी अनेक ठिकाणी जाऊन बोलतो, पण आज मला बोलण्याचा आनंद मिळाला. याचं कारण इथले अतिशय संवेदनशील विद्यार्थी आधीच घडलेले आहेत आणि त्यांच्या आणखीन चांगले घडतील त्याचा आनंद मला मिळाला.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील आम्ही आपल्या भेटीला येतो आहोत. यूट्यूबला देखील आपण प्रचंड प्रतिसाद देत आहात, तेव्हा आमचं हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे अर्थातच आपल्याला सांगायची गरज नाही, मात्र तरीही करा. पुन्हा एकदा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.